गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना पेढा भरवून शिवसेनेच्या वतीने ऑपरेशन सिंदूरचा जल्लोष करण्यात आला.
भारतीय एअरफोर्सने दहशतवादी तळावर केलेल्या हल्ल्याचा शिवसेनेकडून आनंद उत्सव करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या पदाधिकाऱ्यांकडून गृह राज्यमंत्री योगेश कदम यांना कपाळाला भगवा टिळा लावत लाडू भरवत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक मनोज शेजवाल यांची उपस्थिती होती. यावेळी योगेश कदम यांनी राज्याच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकारकडून जे काही आदेश आले आहेत त्याचं आपण पालन करून राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही माहिती आम्हाला देता येणार नसल्याचं सांगितलं.
नाही बघा, शेवटी केंद्र शासनाकडनं जे काही निर्देश आपल्याला आलेले आहेत आपण त्याचं पालन करतोय. या बाबतीमध्ये सगळ्याच इन्फॉर्मेशन आम्हाला देता येणार नाहीत, अनेक सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहेत, परंतु अर्थातच आज देखील ठराविक ठिकाणी मॉक ड्रिल्स ह्या घेतल्या जात आहेत. जे काही गृह केंद्र विभागाकडनं ज्या काही आपल्याला आदेश आलेले आहेत त्याचं आपण पालन करतोय आणि भविष्यामध्ये आपण काळजी घेत आहोत.